चकोते ग्रुपचे चेअरमन उद्योजक आणासाहेब चकोते संत गाडगे महाराज समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित. संत गाडगे महाराज अध्यासन कोल्हापूर यांच्यामार्फत दिला जाणारा प्रतिष्ठेचा संत गाडगे महाराज समाजभूषण पुरस्कार चकोते ग्रुपचे चेअरमन उद्योजक आणासाहेब चकोते यांना ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार नलगे यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, मानपत्र व शिल्ड असं पुरस्काराचं स्वरूप होतं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी सनदी अधिकारी माननीय इंद्रजित देशमुख उपस्थित होते. यावेळी यावर्षीपासून दिला जाणारा प्राचार्य रातू भगत जीवनगौरव पुरस्कार भारती विद्यापीठाचे कुलपती प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कदम यांना प्रदान करण्यात आला. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे भाषा भवनमध्ये झालेल्या सोहळ्यात हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना इंद्रजित देशमुख यांनी अण्णासाहेबांच्या या उद्योगातील यशस्वी वाटचालीचा गौरव केला व त्यांच्या उद्यमशीलतेचं कौतुक केलं. स्वतः मी महाराष्ट्र राज्यात व इतर ठिकाणी फिरत असताना चकोते उत्पादनं सर्वत्र उपलब्ध आहेत व तेही अत्यंत रुचकर आणि दर्जेदार आहेत असे गौरवोद्गार काढले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी चकोते यांनी अत्यंत कमी वयामध्ये इतकी मोठी बेकरी इंडस्ट्रीज निर्माण केली आहे व तरुणांना प्रेरणा दिली असून त्यांची वाटचाल आदर्शवत आहे असं कौतुक केलं. यावेळी बोलताना आणासाहेब चकोते यांनी फक्त पैसा मिळवणे हा उद्देश नसून आपल्या उद्योगातून जवळजवळ तीन हजार चुली पेटल्या आहेत व हजारो लोकांना यातून रोजगार उपलब्ध करून दिल्याचं समाधान फार मोठं आहे अशी भावना व्यक्त करून संत गाडगे महाराज समाजभूषण पुरस्कारानं केलेला गौरव म्हणजे येथून पुढे याहीपेक्षा मोठं सामाजिक कार्य आपल्या हातून घडावं अशी मनोकामना व्यक्त केली. महाराष्ट्र कर्नाटक या भागात चोवीस मार्च दोन हजार पंधरा रोजी वाढदिवसाच्या निमित्तानं एकाच दिवशी व एकाच वेळी तीनशे बसस्थानकांची स्वच्छता व रंगरंगोटी करून स्वच्छता अभियान पूर्ण करून केलं आहे व याची दखल लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली असल्याचं सांगून संत गाडगे महाराज यांच्या नावे मिळालेल्या समाजभूषण पुरस्कारानं धन्य झालो अशी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर चंद्रकुमार चंद्रकुमार नलगे यांनी उद्योजक आणासाहेब चकोते व प्राध्यापक शिवाजीराव कदम यांचं अभिनंदन करून संत गाडगे महाराज व कैलासवासी रातू भगत यांच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांच्याबद्दलच्या अनेक आठवणी यावेळी उपस्थितांना सांगितल्या. करवीर साहित्य परिषद व संत गाडगे महाराज अध्यासन कोल्हापूर यांच्यामार्फत साहित्य क्षेत्रातील विविध लेखक व कवींना साहित्य पुरस्कार देऊन गौरव केला. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष एस एन पाटील यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय जॉर्ज क्रूज यांनी करून दिला, तर मानपत्राचं वाचन प्राध्यापक डॉक्टर सरोज बिडकर यांनी केलं. आभार प्रदर्शन एम डी देसाई यांनी केलं. कार्यक्रमास ज्येष्ठ इतिहास अभ्यासक प्राध्यापक जयसिंगराव पवार, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर योगेश साबळे, कैलासवासी रातू भगत यांचे सर्व कुटुंबीय, डॉक्टर एम बी शेख, भारती विद्यापीठाचे प्राध्यापक एच एम कदम सर, शिवाजी विद्यापीठातील विविध विभागातील पदाधिकारी, प्राध्यापक वर्ग व साहित्य क्षेत्रातील अनेक साहित्यिक, लेखक, कवी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयसिंग प्रतिनिधी, मराठी S News.